आजवर तुम्ही बाथटबमध्ये आंघोळीचा मनमुराद आनंद घेतलेला असेल, परंतु आता चक्क एका सिव्हिल इंजिनियरनं जेसीबीच्या साहाय्याने तलावातच आंघोळ केल्याचं समोर आलंय. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये सिव्हिल इंजिनियरने अनोखी शक्कल लढवल्याचं दिसत आहे. त्याने चक्क एका तलावातलाच बाथटब बनवलाय. अगदी गमतीशीररित्या तो जेसीबीच्या साहाय्याने या तलावात आंघोळ करताना दिसत आहे. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सुट्टीच्या दिवशी आंघोळ करण्यासाठी सिव्हिल इंजिनियरनं अनोखा जुगाड केला. हा नवीन video civil engineer on weekends या नावाने व्हायरल होतोय. व्हिडिओमधील व्यक्ती जेसीबीच्या समोरच्या लोडरमध्ये बसलेली दिसते. तो मस्त साबण लावून आंघोळ करत आहे. दुसरी जेसीबी चालवणारी व्यक्ती लोडर खाली वर करत आहे. तो अतिशय आनंदाने त्याचा वीकेंड घालवताना दिसत आहे. अनेकांनी यावर जीवन का असली मजा अशी कमेंट केली आहे. अनेकांना आंघोळ करण्याचा कंटाळा असतो, पण हा व्हिडिओ खूपच गमतीशीर आहे. त्यामुळे व्हिडिओ बघून या कडाक्याच्या थंडीत देखील आंघोळ करण्याची तुमची इच्छा होऊ शकते.